श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 37 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकट दूर होतात आणि जीवन आनंदाने भरून जाते. जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकून राहणार नाहीत. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींचे स्मरण करा, तुमचे आयुष्य सुखमय होईल. समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा, यश तुमच्या पावलांशी येईल. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरीही धीर सोडू नका, कारण स्वामी महाराज सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आपल्या क्षमतावर विश्वास ठेवा, ईश्वर तुमच्या अंतःकरणात वास करतो. स्वामी महाराज म्हणतात, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता ईश्वराची कृपा तुमच्यावर असेल. विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 32 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. ज्ञान हेच खरी संपत्ती आहे, ते कधीही नष्ट होत नाही. जीवन हे एक अद्भुत प्रवास आहे. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी धैर्य आणि विश्वास आवश्यक आहे. जीवनात प्रेम आणि सहानुभूतीने वागा, त्यामध्येच खरी शांती आणि आनंद आहे. अहंकाराला बाजूला ठेवा, कारण विनम्रता जीवनातील यशाची खरी गुरुकिल्ली आहे. सतत शिकत राहा, कारण ज्ञानच तुम्हाला योग्य मार्ग दाखवते. स्वतःला ओळखा आणि आत्मशोधाचा मार्ग स्वीकारा. मन शांत ठेवा, कारण शांतता योग्य निर्णय घेण्याची गुरुकिल्ली आहे. कर्म न करता फळाची अपेक्षा करणं व्यर्थ आहे. तुमच्या कर्मानेच तुमचं भविष्य घडत असते. कर्माचा मार्ग सोडू नका, कारण तोच मुक्तीचा मार्ग आहे. निष्काम कर्म करा, कारण त्यातच खरा आनंद आहे. वाईट कर्माचे फळ टळू शकत नाही, म्हणून सदैव चांगले कर्म करत राहा.
स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या ध्येयासाठी प्रयत्न करा. विश्वास ठेवा की प्रत्येक संधी तुमच्या जीवनात मार्ग बदलू शकते. आयुष्य हे एका क्षणाचे आहे, त्याला सत्कर्माने सुंदर बनवा. देव फक्त मंदिरात नसतो, तो तुमच्या मनातही आहे. म्हणून सदैव चांगले विचार करा, म्हणजे तुमचं भविष्य सुंदर, आनंदी आणि सुखी होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ.